पुणे लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत तात्या मोरे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. आपल्या समोर आहेत वसंत तात्या. तात्या, आज आपण आपल्या उमेदवारी अर्ज दाखल करताय, काय नियोजन आहे, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन होणार आहे, काय सांगाल?
आता आम्ही कात्रजवरून निघतोय. बऱ्यापैकी लोक ऑरोरा टॉवर्स येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी जमलेली आहेत. आता आम्ही इथून निघतोय आणि इथून निघून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून जाणार जाणार आणि तिथून मग चालत चालत पुढं जो काही आपलं सातशे आठशे मीटरवरती आपलं कलेक्टर कचेरी त्या ठिकाणी फॉर्म सबमिशन करता करण्याकरता.
तात्या, खरं तर आपण पाहतोय की एकीकडे तुमच्या विरोधामध्ये एक सत्तर वर्ष सत्तेत राहिलेला पक्ष, त्याचा उमेदवार, तर दुसरीकडे गेले दहा वर्ष सत्तेत असलेला पक्ष, त्याचा उमेदवार, आणि तिसरीकडे तुम्ही वंचितचे उमेदवार. कसं पाहता या सगळ्या फाईटकडे?
नाही, ही फाईट मला वाटते की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यामुळं अतिशय सोपी होईल. पक्ष किती जुने असू द्यात किंवा सत्तेमधले असू द्यात, पण खऱ्या अर्थानं कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता सर्वसामान्य जनतेसाठी काम करतो हे सगळ्या पुणेकरांना माहिती आहे. त्यामुळं पक्षा पक्षाचं नुसतं वय वाढून उपयोग नाही किंवा संख्या असून उपयोग नाही, त्याच्यामध्ये कामाला येणारे किती आहेत. त्यामुळं लोक ते बघतील आणि वंचित बहुजन आघाडीला यावेळेस पुणे शहरातून प्रचंड बहुमताने निवडून देतील.
तात्या, काय विकासाचं व्हिजन आहे, काय पाहून तुम्हाला या निवडणुकीमध्ये मतदारांनी मतदान केलं पाहिजे, काय सांगाल?
आपण मला वाटतं की ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासाचा पाया रचला गेला त्या कात्रजमध्ये आता आपण आहोत. याच ठिकाणी माझे अनेक प्रोजेक्ट आहेत. आता आपण इथं पाहू शकतो, इथं ही फुलराणी आहे. त्या फुलराणीने एका वर्षात एकोणतीस लाख रुपयाचं उत्पन्न दिलं. हा झेंडा आहे, हा महाराष्ट्राचा सर्वात उंच झेंडा आहे. समोर पांडुरंगाची मूर्ती आहे, महाराष्ट्राची सर्वात उंच पांडुरंगाची मूर्ती. मागच्या बाजूला तलाव आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, फाउंटन आहे, इथं खालच्या बाजूला स्मशानभूमी, आजी आजोबा उद्यान आहे. सगळेच प्रोजेक्ट इकडे समोरच्या बाजूला बायोगॅस आहे. हे सगळेच प्रोजेक्ट ह्या एकोणतीस एकरामध्ये या ठिकाणी मी केलेले आहेत. आणि मला वाटतं की विकासाचा पाया मी खऱ्या अर्थानं कुठं रचला असेल ती इथं रचला. आणि याच पावनभूमीमधलं छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि याच भूमीपासून आपण आज सुरुवात करू.
तात्या, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल करताय. आपण पाहतोय की एकोणतीस तारखेला नरेंद्र मोदी आपल्या या ठिकाणी सभा घेणार आहेत, त्याच्यानंतर राहुल गांधी सभेसाठी येणार आहे असंही बोललं जातंय, आपल्याला माहीत पडतंय. आपल्या बाजूने आपल्यासाठी कोण सभा घेणार आहे आणि सभेचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
स्वतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर माझ्या प्रचारार्थ येणार आहेत. ते पुण्यामध्ये येतील सत्तावीस अठ्ठावीस तारखेला. त्यानंतर पूर्णपणे नियोजन त्यांच्या सभांचं, सुजात आंबेडकर यांच्या सभांचं, पदयात्रांचं, कोपरा सभांचं सगळं नियोजन सत्तावीस तारखेनंतर होईल.
फॉर्म फॉर्मेशन एकोणतीस तारखेला आहे. खऱ्या अर्थानं प्रचाराची रणधुमाळी तीस तारखेपासून तुम्हाला चालू झालेलीच आहे आणि तीस तारखेनंतर ना या पुणे शहरामध्ये वंचितचं जे वादळ उठेल ते वादळ कुणी पण येऊ देत ते थांबवू शकत नाही.
तीस तारखेनंतर खरं तर ह्या पुणे शहरामध्ये वंचितचं वादळ उठेल आणि ज्या एकोणतीस एकराच्या या परिसरामध्ये आपण उभे आहोत, खरं तर पुण्याच्या विकासाचा जो पॅटर्न आहे तो म्हणजे कात्रज पॅटर्न. त्या कात्रज पॅटर्नमध्ये तात्यांनी या उद्यानामध्ये फुलराणी असेल, प्रचंड उंच असा हा झेंडा असेल, असे असंख्य या ठिकाणी कात्रजकरांच्या उपयोगाचे, कात्रजकरांसाठी हवे असणारे असे असंख्य प्रोजेक्ट या कात्रजमध्ये निर्माण केलेले आहेत. खरं तर हाच कात्रज पॅटर्न उद्याच्या पुण्याचा पॅटर्न असला पाहिजे, यासाठी खरं तर तात्या ही निवडणूक लढवत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असणारे वसंत तात्या मोरे आज आपला उमेदवार दाखल करतायत. त्यानिमित्ताने त्यांनी आपल्या या ठिकाणी भावना व्यक्त केल्या आहेत. कॅमेरामॅन भानुदास युवराळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पुणे.